नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय क्रिस्पी, अतिशय कुरकुरीत methisnacks किंवा तुम्ही याला मेथी मठरी असंही म्हणू शकता. अतिशय झटपटीत तयार होणारा पदार्थ आहे आणि तेवढाच चविष्टही लागतो. तुम्ही प्रवासामध्ये किंवा कुठे पिकनिकला गेले तरी ही रेसिपी तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर ही रेसिपी साधारणतः महिनाभर तरी टिकते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. methisnacks बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी रवा घेतला आहे व त्याच वाटीने दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे व त्याचबरोबर तीन मोठे चमचे पांढरे तीळ घेतले आहे. एक चमचा ओवा घ्यायचा आहे व एक चमचा मीठ घेतला आहे. त्यानंतर इथे आपण एक मोठा चमचा साजूक तूप घेतलं आहे व सुरुवातीला सर्व साहित्य मी चमच्याने मिक्स करून घेते. त्यानंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व साहित्य एकजीव झाले पाहिजे. त्यानंतर इथे अशा पद्धतीचं बाइंडिंग तयार होतंय का नाही हे एकदा पाहायचं आहे. त्याचं जर बाइंडिंग तयार झालं तर समजावं मेथी स्नॅक्ससाठी लागणारं पीठ अगदी परफेक्ट तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी मेथीची पानं घेतली आहे. यामध्ये मेथीच्या दांड्या घ्यायच्या नाही आहे. तर सर्वप्रथम त्याची पानं मी स्वच्छ धुवून घेतली व बारीक चिरून घ्यायची आहे. ती पानं या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. मेथीची पानं ओली असल्यामुळे पिठामध्ये पाण्याची फारशी गरज लागणार नाही, तरी गरजेपुरताच थोडं थोडंसं पाणी टाकून त्याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी एका वाटीत दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ व एक चमचा साजूक तूप घेतला आहे. तर ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं व अशी पेस्ट तयार होईल. त्यानंतर तयार केलेलं मेथीचं पीठ त्याचा एक गोळा घ्यायचा आहे व त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी जाड किंवा अगदी पातळही नको, मध्यम आकाराची पोळी लाटून झाल्यानंतर तयार केलेलं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण पोळीवर संपूर्ण बाजूने लावायचं आहे व एका बाजूने घडी घालून पुन्हा एकदा कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण त्यावर लावून दुसऱ्या बाजूची पोळी फोल्ड करायची व चारी बाजूच्या पोळी फोल्ड करून झाल्यानंतर थोडंसं सुकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे व अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. तयार केलेली पोळी सुरीच्या सहाय्याने अशी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण तेल तापवत ठेवलं. तेल मध्यम आचेवर तापलं की कट केलेली पोळी अशा पद्धतीने त्यामध्ये टाकायची आहे व साधारणतः तीन ते चार मिनिटे मध्यम आचेवर स्नॅक्स फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता अतिशय कुरकुरीत असे स्नॅक्स फ्राय झाले आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, महिनाभर टिकणारी अतिशय कुरकुरीत, झटपटीत, क्रिस्पी आणि चविष्ट अशी मेथी स्नॅक्स किंवा मेथी मठरी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.